जरांगेंच्या उपोषणस्थळी मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नीला आली चक्कर. जेवण न केल्याने चक्कर, डॉक्टरांनी केला उपचार. मस्साजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब आज अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आले होतं. यावेळी जरांगे यांची भेट घेतल्यानंतर संतोष देशमुख यांच्या पत्नी उपोषणात बसलेल्या महिलांमध्ये जाऊन बसलेल्या असतानाच अचानक त्यांना चक्कर आली. यावेळी आजूबाजूला उपस्थित असलेल्या महिलांनी तातडीने डॉक्टरांना बोलावून त्यांच्यावर उपचार करून त्यांना जेवण करण्यास सांगितलं. महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वातावरणात अलीकडे अनेक गंभीर घटना घडत आहेत. यामध्ये बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ही एक अत्यंत चिंताजनक घटना आहे. या हत्येप्रकरणी विविध पातळीवरून न्याय मिळवण्यासाठी संतोष देशमुख यांचे कुटुंब आणि समर्थक लढा देत आहेत. अलीकडे या प्रकरणात प्रकरणाला एक नवीनच वळण समोर आले आहे, ज्यामध्ये जरांगेंच्या उपोषणस्थळी संतोष देशमुख यांच्या पत्नीला चक्कर येण्याची घटना घडली आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. या हत्येप्रकरणातील आरोपीवर मोक्का लावण्यात आला असून आणि तपास सीआयडीकडून सुरू आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांचे कुटुंब आणि समर्थक न्याय मिळवण्यासाठी विविध मार्गांनी लढा देत आहेत. या प्रकरणातील एक महत्त्वाचा विकास म्हणजेच मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केले आहे. जरांगे यांच्या उपोषणस्थळी संतोष देशमुख यांच्या पत्नीला चक्कर येण्याची घटना घडली असून ज्यामुळे त्यांच्या तब्येतीची चिंता निर्माण झाली आहे. संतोष देशमुख यांच्या पत्नीला अचानक चक्कर येऊन त्या कोसळल्या, त्यांची तब्येत खालावल्याचं दिसून आलं. त्यांना तातडीने वैद्यकीय सुविधाही पुरवण्यात आल्या आहेत. इंडिया न्यूज आर सेवनसाठी मुस्तफा पठाण, जालना.
दादांना पाणी सुद्धा तुम्ही पाजलेलं आहे. काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडे?
मुख्यमंत्री साहेबाकडे आमची एकच मागणी आहे की आज दादाच्या आमरण उपोषणाला चौथा दिवस होते. त्यांची तब्येतीकडे बघून म्हणजे खूप दुःख होतंय. त्यांची जी तब्येत झाली आहे, फक्त आताच उपमुख्य अं, म- मुख्यमंत्र्याकडे एकच मागणी आहे की दादाचं जे आमरण उपोषण आहे त्याच्यासाठी ज्यांनी ज्या आरक्षणासाठी मागण्या केल्या त्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तरे द्यावे आणि त्यानंतरच दादा आरक्षण हे माग उपोषण माग घेतील. दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये, तर ते आज पूर्ण महाराष्ट्राचा भाग आहे. दादा हे आम्हाला, आम्ही दादाला काही होऊ देणार नाही. माझे वडील तर गेलेत, आज आम्ही त्यांना वाचवू नाही शकलो, पण आज दादाला आम्ही काही होऊ देणार नाही. माझ्या वडिलांना आपण सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवा आणि जे दादांच्या आरक्षणासाठी मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे. त्यांना म्हणजे बो- त्यांना बोलता सुद्धा येत नाहीये. आज त्या- आम्ही त्यांच्याकडे विनंती केली, ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी इथून जाणार नाहीये, तुम्ही दोन घोट पाणी घ्या, त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले. पण ते आता सुद्धा सलाईनसाठी नाही म्हणतात. पण काय करायचं, जर आरक्षण भेटलं, जर आज ते लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार. फक्त प- मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या, कारण की दादाची तब्येत खूप बिघडत जाते.